मंडळी, मी कोकणी प्रशांत तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज नाहूरमध्ये रुणावल, नाहूर रुणावल तिथे शनिवारचा प्रत्येक शनिवारी शनिवारी आणि रविवारी बाजार भरतो. तर कोणा कोण कोण इकडे येतं, आमचे प्रकाश सर पण येतात, धीरज सर पण येतात. प्रकार तरी ते सर्व प्रकारचे वस्तू तुम्हाला हे भेटतील, बघायला भेटतील. असे गाले असतात, त्या गाल्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे इथे वस्तू लागतात. आता तर नाही आहेत, पण संध्याकाळी पूर्ण मार्केट भरलेला असतो. प्रकारे तर अशा प्रकारे आता सर्व मार्केटची तयारी होत आहे. एक्झिबिशन असतं इथे, सर्व बाजार असतो, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाचं सामान मिळतं. हे रुणावल बिल्डिंग आहे आणि हा गोरेगाव लिंक रोड आहे. अशा वस्तू असतात ते गाले नंबर दिलेला असतो प्रत्येकाला. तर संध्याकाळी इथे येऊन तुम्ही आनंद घेऊ शकता. लहान मुलं असतील तुमच्यासोबत तर लहान मुलांना पण घेऊन येऊ शकता. तर प्रत्येक व्हरायटीच्या इथं खायला वस्तू भेटतील तुम्हाला. पिझ्झा पण भेटतो. छोट्या पोरांच्या चड्ड्या पण आहेत आणि मोठ्या पोरांच्या पण चड्ड्या आहेत. इथे सगळी दुकाने दुकाने आहेत. तर खरेदीसाठी दोन गिराय हे आले, दोन गिरायक हे बघा. पण आता दुकाने बंद असल्यामुळे संध्याकाळी परत येणार आहेत ते.
खरेदी झाली नाही.
स्टार स्टारबक्स स्टारबक्सचं पण दुकान आहे, त्याच्यात तुम्ही कॉफी पण पिऊ शकता. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि नवीन असतील तर कमेंट करा प्रत्येक ठिकाणी. ओके, धन्यवाद.